सगळीकडे गणेशोत्सवाची धामधूम सुरू असतानाच एका भीषण अपघातात तीन युवकांचा मृत्यू झाल्याची घटना कोल्हापुरात घडली आहे. निपाणी राधानगरी रस्त्यावर मध्यरात्री झालेल्या एका भीषण अपघातात राधानगरीच्या सोळांकूरमधील तिघा युवकांचा जागीच मृत्यू झालाय, तर चार जण गंभीर जखमी झाले. निपाणी देवगड राज्य महामार्गावर सरवडे मांगेवाडी दरम्यान ट्रक आणि बोलेरो गाडीची धडक होऊन हा अपघात झाला होता. या अपघातात सोळांकूर गावातील शुभम चंद्रकांत धावरे वय 28, आकाश आनंदा परीट वय 23 आणि रोहन संभाजी लोहार 24 या तीन युवकांचा मृत्यू झालाय. तर ऋत्विक राजेंद्र पाटील, भरत धनाजी पाटील, सौरभ सुरेश तेली आणि संभाजी लोहार हे चार जण गंभीर जखमी आहेत. 11 सप्टेंबर 2024 रोजी मध्यरात्री 12:30 वाजता सरवडे येथील नदीच्या पुलाजवळ वळणावर कर्नाटकातील ट्रकने बोलेरो गाडीला समोरून धडक दिली होती. या अपघातात सोळांकूरचे रहिवासी असणारे तीन तरुण जागीच ठार झाले, तर चौघे गंभीर जखमी आहेत. याबाबत अज्ञात ट्रक चालकाविरोधात फिर्याद दाखल करण्यात आली होती. अपघाताची राधानगरी पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. मात्र ट्रक चालक अपघात स्थळाहून जाऊन पुढे इस्पुर्ली पोलीस ठाण्यात हजर झाला होता. त्याला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. तर या दुर्घटनेमुळे ऐन गणेशोत्सव काळात सोळांकूर परिसरात शोककळा पसरली आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.